जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर नारायणगाव नारायणगाव एपीएमसीचे धना मेथी शेपू व टमॅटोचे बाजारभाव चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. धना मेथी शेपू यांचे बाजारभाव प्रति शंभर नग म्हणजे शेकडा याप्रमाणे आहे. धना म्हणजे कोथिंबीरला एकशे एक रुपयापासून तीन हजार पाचशे एक रुपया प्रति शेकडा म्हणजेच एक रुपयापासून पस्तीस रुपये प्रति जुडा असा कोथिंबीरीला बाजारभाव होता. आवक होती त्र्याऐंशी हजार पाचशे जुडा. मेथीचे बाजारभाव तीनशे एक रुपयापासून तीन हजार आठशे एक रुपया प्रति शेकडा म्हणजे तीन रुपयापासून अडतीस रुपये प्रति जुडा मेथी खपली. बाजार आवक होती पंचेचाळीस हजार दोनशे जुड्यांची. शेपूचे बाजारभाव एकशे एक रुपयापासून तेराशे एक रुपया प्रति शेकडा म्हणजे एक रुपयापासून तेरा रुपये प्रति जुडा असा शेपूला बाजारभाव होता. आवक होती शेहेचाळीस हजार तीनशे जुड्यांची. धनामेथी याची लिलाव रोज सायंकाळी साडेसहा नंतर चालू होतात. टमॅटो मार्केट प्रति क्रेट दोनशे ते पाचशे एक दोनशे ते पाचशे एक प्रति क्रेट टमॅटोला बाजारभाव नारायणगावमध्ये होते. आवक होती सतरा हजार आठशे पंच्याहत्तर क्रेट सतरा हजार आठशे पंच्याहत्तर क्रेट आवक व बाजारभाव दोनशे ते पाचशेपर्यंत टमॅटोला प्रति क्रेटला राहिले. टमॅटो मार्केटची वेळ रोज सकाळी आठ ते दुपारी तीन वाजेपर्यंत असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.